हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या व्रतासंबंधी महत्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, चैत्र अमावस्या शाल्वांशक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वासू नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, चैत्र मास, कृष्ण पक्ष, अमावस्या तिथी रविवार दिनांक सत्तावीस रोजी सूर्योदयापूर्वी चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते आज मध्यरात्री एक वाजून एक मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या काही सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत मित्रांनो. शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सूर्योदयापूर्वीची कर्मकांडे. यात पहिला कर्मकांड ब्रह्ममुहूर्ती पवित्र नदी स्नान करावे. शक्य असेल तर पितृ गायत्री मंत्राने जल तर्पण करावे. तेथेच काही दान धर्म करावा किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र दहा वेळा म्हणा मित्रा. तिसरा नियम असा आहे, पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती दोन वेळा पठण करा. पितृस्तोत्र व बाह्य शांती सूक्त एकदा पठण व हवन करा. चौथा नियम मित्रांनो, पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृगायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्धे द्या. तर रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सूर्योदयानंतर करावयाची धार्मिक सेवा याप्रमाणे. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने किंवा गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे थोडे टाका. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यास संपूर्ण घर पुसून घ्या. अमावस्या काळात आपले केस व नखे कापू नका. अमावस्या काळात पितृ गायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळे विना करा. दहा टक्के हवन देखील आपण करू शकता.
सकाळी अकराच्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण जलतर्पण करू शकता. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला मित्रांनो. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त श्राद्ध करून घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता मित्रांनो. मित्रांनो, पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. संकल्प सोडून वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा सात वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा. हिरण्यदान द्या मित्रांनो. यामध्ये अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी दोन ते दहा वाजेपर्यंत विधिवत दान करावे. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करावा मित्रांनो. मित्रांनो, स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळी तीळ, साखर, अक्षत फुल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा. मित्रांनो, सायंकाळी दाराबाहेर कणकेच्या चार मुखी दिवा तीळ तेलाचा लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी कचरा कुंडीत टाकून द्या मित्रांनो. मित्रांनो, वरील कर्मकांडापैकी काही कर्मकांडाकरिता संकल्प सोडणे गरजेचे नाही, जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर. अन्यथा नव्याने करणारा असाल तर संकल्प सोडूनच करावे. तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते. यात शंका मात्र नसावी मित्रांनो, कारण आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगा क्षमा करा, अमावस्या संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र व कुटुंबासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम शिवशंभो महादेव.